परतीच्या पावसानं महाराष्ट्राचा निरोप घेतला आणि ऑक्टोबर हीटचा प्रभाव जाणवू लागला. आज Kolhapur आतील तापमानाचा पारा चौतीस अंशांवर गेला होता. सकाळी नऊ नंतरच उन्हाचा कडाका वाढत असून दुपारच्या वेळेत तर चांगलाच उष्मा जाणवतोय. हवा कोरडी बनल्यानं धुळीचा त्रास सुद्धा वाढलाय. त्यामुळं पुन्हा एकदा आजारपण वाढण्याची शक्यता आहे. दुसरीकडे बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला चक्रीवादळ निर्माण होण्याची शक्यता आहे. पण या वादळाचा प्रभाव नेमका कोणत्या भूभागावर होणार याबाबत संभ्रम आहे. तथापि वीस ते तेवीस ऑक्टोबरपर्यंत महाराष्ट्राच्या काही भागात तुरळक पावसाची शक्यता आहे. यावर्षी पावसानं चांगलंच झोडपून काढलंय. आता पाऊस नको इथंपर्यंत परिस्थिती आली. ऐन दिवाळीत सुद्धा पावसाची शक्यता असल्यानं अनेक जण धास्तावलेत. सुदैवानं गेल्या आठवड्यात परतीच्या पावसानं निरोप घेतलाय, पण अजूनही मुंबई, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, ठाणे आणि मराठवाड्याच्या काही भागात पावसाची रिपरिप सुरू आहे. पण गेले चार दिवस Kolhapur आत पाऊस झालेला नाही. पण पाऊस थांबला आणि ऑक्टोबर हीटचा प्रभाव जाणवू लागला. आज Kolhapur आतील तापमानाचा पारा चौतीस अंशांवर गेला होता. त्यामुळं सकाळपासूनच चांगलाच उष्मा जाणवत होता. हवा कोरडी झाल्यानं उकाडा अधिकच वाढलाय. शिवाय हवेतील धुळीचं प्रमाण वाढलंय. परिणामी अनेकांना घसा खवखवणे, खोकला, सर्दी आणि श्वसनाचे विकार जाणवू लागलेत. दुसरीकडं बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्राच्या दक्षिणेला पुन्हा नवी वादळं निर्माण होण्याची शक्यता आहे. या वादळांचा प्रभाव कितपत जाणवेल हे आत्ताच सांगता येत नाही. पण दक्षिण भारतात पुन्हा पावसाचं प्रमाण वाढू शकतं. तसंच एकोणीस ते तेवीस तारखेपर्यंत कोकण किनारपट्टी आणि मराठवाड्यात काही भागात पाऊस पडू शकतो. पंचवीस ऑक्टोबर नंतर बंगालच्या उपसागरातील हवेचा पट्टा सक्रिय झाला तर पुन्हा पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. यावर्षी पाच नोव्हेंबर नंतर राज्यात थंडीला सुरुवात होईल असा अंदाज आहे.